महाराष्ट्रातील ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या रॉयल मीडिया न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. बलात्काराचा गुन्हा मागे घेऊन आपल्या प्रियसीला आणि तिच्या नवऱ्याला धडा शिकवण्याच्या नादामध्ये मातेफिरू विकृत प्रेमीनं प्रियसीच्या मुलाची निर्घृणपणे हत्या केली असल्याची धक्कादायक घटना दिनांक 11 ते 24 डिसेंबर 2024 रोजी या दरम्यानच्या काळात निरगुडसर येथे घडली आहे. 24 डिसेंबर रोजी विद्यार्थी आर्यन चव्हाण याचा मृतदेह संगमनेर जवळील राजापूर परिसरात एका कोरड्या विहिरीत मिळून आलाय. याबाबत सविस्तर माहिती अशी की राजेश जंबूकर यानं बुधवार दिनांक 11 डिसेंबर रोजी आंबेगाव तालुक्यातील निरगुडसर येथील आर्यन चव्हाण या पाचवीत शिकणाऱ्या विद्यार्थ्याचं अपहरण केलं होतं. या प्रकरणी त्याच्या वडिलांनी पारगाव कारखाना पोलीस ठाण्यामध्ये अपहरणाची तक्रारही दाखल केली होती. यानंतर आरोपी राजेश जंबूकर हा आर्यन चव्हाण या विद्यार्थ्याला घेऊन फरार होता. पोलिसांनी आरोपीचा तपास सुरू केला, परंतु आरोपी राजेंद्र जंबूकर हा कुठेही मिळून आला नाही. मात्र काल दिनांक 24 रोजी सकाळी 9 वाजण्याच्या सुमारास राजेंद्र जंबूकर यानं राहत्या घरात ढोलेवाडी येथे गळफास घेऊन आत्महत्या केली. परंतु आर्यन चव्हाण कुठे आहे असा प्रश्न सर्वांना पडत होता. पारगाव कारखाना पोलीस या प्रकरणाचा तपास करत असताना अपहरण झालेल्या मुलाचा मृतदेह त्यांना काल रात्री उशिरा तालुक्यातील राजापूर शिवारात आढळला. पोलिसांच्या तपासामध्ये सीसीटीव्हीमध्ये आर्यन चव्हाण आणि आरोपी राजेश जंबूकर हा एका हॉटेलमध्ये 11 डिसेंबर रोजी 4 वाजण्याच्या सुमारास नाश्ता करत असल्याचं दिसून आलं. त्यानंतर पोलिसांनी राजापूर परिसरात वेगानं तपास सुरू केला. राजेश जंबूकर याला वायफाय देणारे, मदत करणारे यांना खाकी दाखवली. यानंतर घटनेतील काही बारकावे आणि सीसीटीव्ही फुटेजचा आधार घेऊन काल रात्री या मुलाचा मृतदेह राजापूर शिवारात एका पडक्या विहिरीत आढळून आला. आर्यन चव्हाण याचं अपहरण करणाऱ्या आरोपीनंच आर्यनचा खून केला असावा असा प्राथमिक अंदाज पोलिसांनी व्यक्त केलाय. दरम्यान राजेश जंबूकर यांनी आत्महत्या करण्यापूर्वी लिहिलेली एक चिठ्ठी पोलिसांना सापडली असून त्यानुसार अनेक गोष्टींचा उलगडा होणार आहे. महाराष्ट्रातील ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या रॉयल मीडिया न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.